खानापूर तालुक्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे आज मलप्रभा नदीची पातळी वाढलेली आहे. तुम्ही पाहू शकता की आपण हे मलप्रभा नदीचे दृश्य दाखवत आहोत. खानापूर नदीकाठी असलेल्या पुलाची ही दुरवस्था झाल्याचे अजित पाटील यांनी स्पष्ट केले आहे. तुम्ही पाहू शकता ते काय सांगतात.
परंतु प्रशासनानं यावेळेस सुद्धा नदीचे जे कठडे आहेत याही सुद्धा वर्षी रिपेरी केलेले नाहीत. त्यासाठी येणार जाणाऱ्यांना खूप त्रास होत आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की आपण पाहू शकता की गाड्यासुद्धा जोरदार येत आहेत आणि त्यात ब्रिजचे कठडे आहेत खूप खराब झालेले आहेत. तरी आपण अ, त्वरित त्याचं कठडे तरी ॲटलिस्ट रिपेरी करावे अशी त्या लायन्स क्लबतर्फे मी विनंती करत आहे. Thank you, धन्यवाद.
ಮಲಪ್ರಭಾ ನದಿದ ನೀರ ಜಾಸ್ತಿ ಬಂದೈತ್ರಿ. ಎಲ್ಲ ಮಂದಿ ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿ ಇರಬೇಕು.